नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील कासा येथे श्री प्रभू रामचंद्रजीची प्राणप्रतिष्ठा संपन्न. डहाणू तालुक्यातील कासा येथे श्री प्रभू रामचंद्रची प्राणप्रतिष्ठा साजरा करिता दिनांक बावीस रोजी सोमवार सकाळपासून कासा भागातील वेती वरोती येथील श्री हनुमान मंदिर व श्रीराम मंदिरात श्री प्रभू रामचंद्रजीची प्राणप्रतिष्ठा सकाळ ते दुपारपर्यंत भजन कीर्तन करण्यात आले व नंतर सर्व श्रीराम भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. असता सर्व भक्तगणांनी भोजनचा स्वाद घेतला. तसेच नंतर सायंकाळी कासा वरोती नदीच्या घाटावर दीपावली साजरी करून दिवे प्रज्वलित करून आरती करण्यात आली. यावेळी सर्व धर्माच्या लाखोच्या संख्येने भाविक उपस्थित होते. श्री रामभक्तांनी भक्तांनी जय श्रीराम घोषणा देऊन शांततेत श्री प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा संपन्न करण्यात आली. तसेच यावेळी तालुक्यातील सर्व सर्वधर्मीय व्यापारी संघटनांनी कडेकोट दुकान स्वतः बंद केली होती. असाच भाऊ बंधूंचा संदेश संपूर्ण भारतात जय श्रीरामचे आशीर्वाद राहिला तर भारताचे सोने होईल असे भक्तांमध्ये बोलले जात आहे. या समारंभात कासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भडंगर सह पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी उपस्थित होते. आजचा हा कार्यक्रम शांततेत पार पाडण्यात आले. जय श्रीराम. रिपोर्टर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्टर.